मग किती दिवस आहेस आता?
आहे अजून दहा पंधरा दिवस.
अच्छा, दहा पंधरा दिवस आणि दहा पंधरा दिवस बाकी राहिलेत म्हणून हा
ही ही मजा हीच करायची आता दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवस अशीच मजा करायची म्हणतात ते.
बघा मस्त समुद्राचं पाणी पण आता वाढत आहे पावसामुळे.
हा, बरं आहे.
kokancha Prasad या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, बागमांडल्यामध्ये आलो होतो आणि येतानाच रस्त्यामध्ये आपले आमच्याच गावचे काही लोक इकडे आलेत. मुंबईचे लोक आहेत, ते मुंबईला असतात आणि मुंबईच्या मुंबईला अशा या मजा मौज मजा करता येत नाही आणि मग इकडे गावी आल्यानंतर ही मौज मजा करतात ही लोक. आणि त्यातलेच एक अशी व्यक्ती आहे जी साता समुद्र प पलीकडे राहते आणि खास आज मुंब दुबईला असते ती व्यक्ती आणि ती आज खास दुबईवरून इकडे आपल्या सावित्री नदीत म्हणजे आपल्या समुद्रामध्ये मजा घेण्यासाठी, एक आनंद लुटण्यासाठी म्हणून पगोळी टाकण्यासाठी म्हणजेच खेकडी पकडण्यासाठी आले तिकडे जाळ्या घेऊन. जा छोट्या छोट्या जाळ्या घेऊन मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही बघू शकता. हे बघा, दुबईचा राजा, हात करा दुबईचा राजा. आपल्या सबस्क्रायबर आहेत त्यांना कळू द्या नक्की कोण आहेत दोस्त. हे आहेत सुशील पेंढारे, जे की कामाधंद्यानिमित्त साता समुद्रपार म्हणजेच दुबईला वास्तव्याला आहेत सध्या आणि काही दिवसांच्या सुट्टीवरती ते कोकणात परतलेत, आपल्या गावी जन्मभूमीत परतलेत. तर इथे आल्यानंतर कसं आहे, हे सुरुवातीपासून त्यांचा हा छंदच आहे खेकडी पकडण्याचा. ते आता खेकडी पकडण्यासाठी आपल्या इकडे बागमांडल्यामध्येच समुद्र जे सावित्री नदी आहे तिथे आपल्या समुद्रामध्ये आलेत. लांगेला हे बघा इकडे बसलेत ते आणि ते आता हे जाळे पगोळी याच्या ह्याला आमच्याकडे पगोळी म्हणतात. तुम्ही नक्की कमेंट्समध्ये कळवा तुमच्याकडे याला काय म्हणतात ते. ह्याच्याद्वारे इकडे आमच्या गावाला खेकडी पकडली जातात. आता त्यांचं घास बांधण्याचं काम चालू आहे. म्हणजे घास म्हणजे हे कोंबडीचे जे वेस्टेज असतात, जे की पिसा असू दे किंवा मग आतडी असू दे, हे या जाळ्यांना बांधून ते समुद्रामध्ये ते टाकत असतात आणि ते टाकल्यानंतर खेकडी ते खाण्यासाठी येतात आणि मग ते अटकतात त्याच्यामध्ये आणि मग त्यांना मग आपण पकडतो, असा हा प्रकार आहे. आणि आता हे बघा, खेकडी पकडण्याचा पकडण्यासाठी जी जाळी आहे ती समुद्रामध्ये टाकण्याचा टाकतायत. हे बघा उमेश भाऊ आहेत, ही जाळी टाकण्यासाठी जात आहेत. हे बघा, या अशा पद्धतीने ही जाळी टाकली जाते आणि ही जाळी टाकल्यानंतर थोड्या वेळाने साधारण पंधरा एक मिनिटानंतर ही जाळी उचलतात आणि त्याच्यामध्ये
खेकडी अशी जो घास लावला असतो तो खाण्यासाठी येत असतात. आणि मग हे बघा एक एक करून पगोळ्यांना जे घास बांधण्याचं काम चालू आहे. बघा मुख्य रस्ता आहे हरेश्वर कोलमांडला बागमांडलासाठी हा रस्ता असतो, त्या रस्त्यावरतीच ही लोकं आहेत. सकाळी पाऊस होता, खूप पाऊस होता, त्याचाच भाग बोर्ड. हे बघा इकडे पण पाणी देखील चढलं होतं. नद्यांना पण आता या सकाळच्या पावसाने मुस चांगला असा पाणी वाढलाय. हे बघा परत जाऊया आपण त्यांच्याकडे.
सुरेश पण आला असता इथे आता.
झाला असता.
हे मग किती दिवस आहेस आता?
आहे अजून दहा पंधरा दिवस.
अच्छा, दहा पंधरा दिवस आणि दहा पंधरा दिवस बाकी राहिलेत म्हणून हा
ही ही मजा हीच करायची आता दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवस अशीच मजा करायची म्हणतात ते.
बघा मस्त समुद्राचं पाणी पण आता वाढत आहे पावसामुळे.
हा बरं आहे मग. आज घास पण चांगला आहे.
हम्म, एकदम मस्त घाट पडलेला घाट चांगला.
हे बघा जेवण जेवण मला वाटतं घेऊन ना, नाश्ता इकडून वडापाव वगैरे काहीतरी घेऊन आले ती लोक, समोसे वडापाव.
वडापाव, समोसे,
हे बघा हे आपले हे कोलमांडल्याचे जावई आपले सचिन भाऊजी हे पण आलेत. आणि हे सकाळी एकटेच आले होते आणि त्यांनी दुसऱ्या बाजूला पगोळ्या टाकल्यात आणि हे लोक इकडे आलेत. हे दोघे जण वाटणीमध्ये आहेत, म्हणजे जे की <laughs> जेवढे पण खेकडी मिळतील ते दोघांमध्ये भागीदारी करून घेतील ते.
भागीदारी.
कारण कसं आहे, कधी इकडे आल्यानंतर का मिळतीलच अशी आशा कमी असते, पण तरी देखील म मजा म्हणून मजा मस्ती करण्यासाठी इकडे येतात. हे बघा उमेश भाऊ परत हे चाललेत
हिलागे हिलागे
पगोळी टाकण्यासाठी. हे सचिन भाऊजी आता परत ते ज्या पहिल्या अगोदर पगोळ्या टाकल्या होत्या त्या काढतायत. बघूया काय मिळतोय का या पगोळीमध्ये. हे बघा अशा पद्धतीने ही पगोळी काढली जाते. आणि का आलंय काय? नाही, काहीच नाही आलं याच्यामध्ये.
लांब टाक, लांब टाक.
पहिलाच पहिलीच पगोळी होती आणि काही जास्त वेळ झाला नाही, थोडा कमी वेळामध्ये उचलले पगोळी, त्याच्यामुळे काय त्याच्यामध्ये आढळलं नाही.
हा, मला मला भेट.
हे बघा हे भाऊजी आता तिथे तर का आपल्याला मिळालं नाही, पुढची पगोळी उचलतायत. ओके, मस्त पाणी चढलंय. आणि कसं आहे, पगोळींसाठी जर जायचं असेल ना तर हाच टाइम चांगला असतो. हे बघा ह्याच्यामध्ये देखील काही सापडलं नाही. बघूया पुढे. सुरुवातीला ज्या वेळेला पाणी चढतो ना त्याच वेळेला इकडे ह्या पगोळ्या टाकण्याचं काम करतात ही लोक. हे बघा पुढची पण पुढची पगोळी उचलतायत ते.
बघूया काय मिळतोय का. आणि नाही, ह्याच्यामध्ये पण काय नाही मिळालंय. अ, कसं आहे माहिती आहे, इकडे आमचे जे गाववाले आहेत ते कोण म्हणजे खेकडी विकण्यासाठी वगैरे असं काय विषय नसतो. हे फक्त आता कसं पर- पाऊस वगैरे चालू आहे ना, त्याच्यामध्ये कामधंदा थोडी कमी असतात, त्याच्यामुळे अ, ही लोकं मौज मजेसाठी इथे खेकडी पकडण्यासाठी घरी खाण्यासाठी येतात. अ, तर हे देखील हे भाऊजी पण आले तिकडे. ह्यांचं अ, वेल्डिंगचं हे काम करतात, घर बांधतात, अ, म्हणजे गवंडी काम करतात, कॉन्ट्रॅक्ट घेतात. आणि आता वे- अ, पाऊस आहे त्याच्यामुळे काम कमी असल्यामुळे हे आले तिकडे अ, खेकडी पकडण्यासाठी. बघूया पुढची पगोली उचलतायत ते. ह्याच्यात पण काय नाही आहे. हे बघा,
एक तरी ये म्हणा दाखवायला.
परत एकदा
काहीच नाही.
हिच्यात पण काय सापडले नाही. अ, त्यांच्याकडून प्रयत्न तर चालू आहेत, बघूया. अ, पाणी तर चांगलं आहे, आता थोड्या वेळानंतर काय होईना पण मिळतील त्यांना खेकडी, असे आप आपण अपेक्षा करूया. हे बघा, दुबईचा राजा खास बाईक घेऊन इकडे खेकडी पकडण्यासाठी आलाय थेट दुबईवरून. हे भाऊजींना मी म्हणालो ना की हे एकटे झाले, तर ते एकटे आलेत आणि त्यांनी काही पगोल्या पण आणल्यात आणि अ, अशी छोटी जाळी असते ना ती पण घेऊन आलेत अ, मच्छी पकडण्यासाठी. अ, हे बघा, त्यांनी मी थोडा मी let झालो त्याच्यामुळे काय तुम्हाला दाखवता आलं नाही, पण हे अशा प्रकारचे म त्यांनी सकाळी लवकर येऊन हे हा जाळा लावला होता त्यांनी. अ, त्याच्यामध्ये मच्छी भेटते का आता बघूया. ते उचलण्याचं काम त्यांच्याकडून चालू आहे. अ, ते म्हणतात की मी येतो इकडे. हे बघा किती खोल पाण्यामध्ये गेलेत. अ, ते येतात अधूनमधून इकडे अशी मच्छी पकडण्यासाठी. खूप खोल गेलेत ते, बघू शकता तुम्ही, जवळजवळ मानेभर पाण्यामध्ये गेलेत. बघूया काय मिळतोय काय. हे ॲक्च्युली ही हा हा जाळा आहे ना, अ, पाणी खाली गेल्यानंतर उचलायचा असतो, पण ते, अ, ते म्हणतात की एक ट्राय करून बघूया काय मिळतोय का, म्हणून ते आता उचलतायत हा जाळा. किती खोल गेलेत पाण्यामध्ये. पोहाणी आहे ना भाऊजी?
कचरा अटकतो ना.
हम्म. ते भरती आहे त्याच्यामुळे तो कचरा अटकेलच. अजून तरी काय सापडलं नाही काय, बघूया पुढे. तुम्ही असं लावून जाता आणि मग नंतर ओटी फिरते तेव्हा येता काय? अच्छा, ते लावून जातात इथे जाळा आणि मग नंतर ज्या वेळेला ओटी फिरते ना त्यावेळेला येतात. म्हणजे त्यावेळेला पाणी रिटर्न जातो, त्यावेळेला जी वरती चढलेली मच्छी असते ना ती प- अटकते जाळ्यामध्ये. अं, काय नाही त्यांनी बघितलं अं, तर काय लागलंय नाही जाळ्याला. बघूया आता पुढे.
मच्छी लागली का बघायला पाहिजे.
हां, भरपूर भेटते काय?
एवढे एवढे भेटते मग.
हो ना, अच्छा.
जाळा झाला आहे ना.
हां, आपण आता आलोय. हे बघा, हे तुम्हाला मी दाखवतो म्हणजे तुम्हाला थोडीफार आयडिया येईल. ही ही समोर दिसते ना, ही जंगल जेटी आहे, फेरीबोट, जे की रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडते. ती जंगल जेटी फेरीबोट इथूनच चालू होते. ती समोर दिसते तुम्हाला, त्याच्याच जवळपास आपण आहोत. हे समोर तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही जी गावं आहे ते बाणकोट वगैरे हवे, ही इकडची जी रत्नागिरी जिल्ह्यातली गावं आहेत ती आहेत. आणि आपण आता तिथे बागमांडला कोलमांडल्याच्या मध्ये उभे आहोत. सकाळी मुसळधार पाऊस होता, त्याच्यामध्ये ही लोक इकडे खेकडी पकडण्यासाठी आले. काय होतं, पावसामधून खेकड्या खेकडी आणि मच्छी चांगल्या प्रकारे मिळते, म्हणून ही लोक इकडे सकाळी लवकर आलेत. पण का अजूनपर्यंत काय त्यांच्या हाती काय लागलंय नाही. बघूया पुढे ते आता पकडतील. आणि मी आता चालू आहे घरी. येता येताना मला ही लोक तिथे भेटले म्हणून बोललो चला व्हिडिओ करूया, आणि त्यानुसार मी व्हिडिओ बनवत होतो. तर व्हिडिओ बनवत होतो आणि आता आपण घरी जायला निघतोय. तर आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत चला, बाय बाय, टाटा.